New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रविवारी गागडे फाउंडेशनचे उद्घाटन. इचलकरंजी येथील गागडे परिवाराच्या वतीने गागडे युवा फाउंडेशनची निर्मिती करण्यात आली आहे. या फाउंडेशनचा उद्घाटन सोहळा आर्गे भवन येथे रविवारी एकवीस जुलै रोजी नऊ वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून समाजहिताचे उपक्रम राबवले जाणार आहेत. शिवाय समाजातील वंचित घटक त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या फाउंडेशन मार्फत सध्या कार्य सुरू आहे. पुणे, सातारा, बेळगावसह महाराष्ट्र राज्याबरोबर कर्नाटकातील सीमा भागात कार्यरत आहे. रविवारी इचलकरंजी येथे आर्गे भवनमध्ये गागडे फाउंडेशनची रूपरेषा ठरवत फाउंडेशनच्या स्थापनेचे उद्घाटन होणार आहे. या सोहळ्यास विजय गागडे, अशोक गागडे, सावन गागडे, करणसिंह गागडे, कदम गागडे, राज गागडे, कैलास जॅक्सन गागडे, कैलास गागडे, आलोक गागडे, नरेश गागडे तसेच गागडे युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मुकुंद गागडे व उपाध्यक्ष इंद्रजित गागडे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहनही गागडे युवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
गागडे युवा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी यांना बोलवण्याचं कारण म्हणजे या गागडे युवा फाउंडेशनसाठी गेले तीन चार वर्ष झाले आम्ही कोल्हापूर जिल्हा, सातारा, पुणा, सांगली, गदग, हुबळी, त्याचबरोबर पुणे, मुंबई या ठिकाणी सर्वे केला असता गागडे परिवारातील भरपूर शिकलेली सुशिक्षित मुलं मुली यांचा सर्वे केल्यानंतर आम्ही डोक्यात हा विचार घेतला की आज समाजावर असंख्य प्रकारे संकट निर्माण होत आहे आणि शासनाकडं असो किंवा समाजाच्या कामासाठी समाजकार्य असो, लोकांच्याकडं न जाता कुठंतरी आपली एकजूट करून आपल्या संघटनेच्या माध्यमातून एकता व एक पद्धतीने ताकद म्हणून या गागडे युवा फाउंडेशनचा जो अजेंडा आम्ही उचललेला आहे त्यासाठी आम्ही ही संघटना स्थापन करण्याच्या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी सर्व गागडे युवा फाउंडेशनचे मेन मेन रती महारथी या फाउंडेशनमध्ये आम्ही इन्व्हॉल्व केलेले आहोत. त्याचबरोबर उद्या दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी या गागडे युवा फाउंडेशनचं शुभारंभ सोळावा आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा आर्गे भवन इथं ठेवलेली आहे. तरी सर्व माझ्या समाजातील बंधू बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि गागडे युवा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी या कार्यक्रमाला थोडंसं सहकार्य करावं अशी मी त्यांना जाहीर घोषणा करतो. मी गागडे युवा फाउंडेशनचा सल्लागार म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतो.
गागडे युवक फाउंडेशन काढण्यामागचा उद्देश की समाजात विखरलेले अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी या संघटनेचं, या फाउंडेशनचं आम्ही निर्मिती केलेली आहे. त्याच्या माध्यमातून समाजात जे शिक्षणापासून वंचित मुलं आहेत किंवा शिक्षणाचं महत्त्व काय आहे, आजच्या जीवनामध्ये शिक्षणाचा जो महत्त्व आहे तो पटवून देण्यासाठी हे फाउंडेशन काम करणार आहे. तसेच आपल्या समाजातील रूढी परंपरा, आपल्या संस्कृतीचा एक जाणीव चालू पिढीला व्हावा त्या माध्यमातून हे फाउंडेशन काम करणार आहे. राष्ट्रहितासाठी किंवा समाजहितासाठी जेव्हा केव्हाही या फाउंडेशनची गरज लागेल त्या ठिकाणी हे फाउंडेशन आपल्या पूर्ण तन मन धन लावून तिथं काम करण्यासाठी उपस्थित राहील. परत आमच्या समाजामध्ये असे अनेक प्रश्न आहेत जे मार्गी लागण्यासाठी बरेच वर्ष लागलेले आहेत. ते उपस्थित प्रश्न म्हणजे जे काय पेंडिंग पडलेले प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम आमचं हे फाउंडेशन पूर्ण प्रामाणिकपणाने करेल. आणि कुठंतरी कंजरभाट समाज हा अस्तित्वात आहे हे कुठंतरी जागरूक होईल आणि ह्या माध्यमातून आमचं फाउंडेशन अग्रेसर राहून त्यात काम करेल आणि कुठंतरी आमच्या एक समाजात किंवा या आमच्या समाजाची एक छाप कुठंतरी उठून दिसावी यासाठी आमचं फाउंडेशन काम करेल. आपण मला बोलायची संधी दिली त्या.
मी करणसिंग गागडे, दोंडाईचा, जिल्हा धुळे. गागड संघटना युवा फाउंडेशन इचलकरंजी इथे हा का उद्घाटन सोहळा होणार आहे, त्यानिमित्ताने आलेलो आहे. संघटन मजबूत करण्यासाठी माझी पूर्ण पूर्ण ताकद राहील आणि संघटना ही काही जाणकार व्यक्तींशी माहीत पडलं की संघटनेच्या माध्यमातून शैक्षणिक, आध्यात्मिक, आर्थिक आणि महिलांविषयी न्यायाच्या पद्धतीने काही काम करणार आहेत, त्या पद्धतीने मी त्यांना सक्रिय पाठिंबा देईल आणि त्यांच्या पाठीशी राहील, अशी माझी शुभेच्छा आहे.